नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आगळी वेगळी गावरान रेसिपी माझ्या सासूबाईच्या पद्धतीची. तर हे बघा, मी घेतले आहे भोपरीचा बार. हे बघा किती छान दिसतोय, मस्त असे. याला कोणी लेसवे म्हणतात, कोणी शेंबडी असे नाव मिळते. हे उन्हाळ्या दिवसातच येतात. हे मोठं झाड असते याचं, त्याचा बार मी तोडून आणला आहे. याची करूया आपण भाजी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा, आता आपण ठेवूया भांडं. हे बघा, आपण कढई ठेवली पहिले. यात टाकूया आपण थोडं पाणी, गरम करून घ्यायचं आहे आपल्या भाजीसाठी. छान पाणी गरम होऊ देऊया व पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण त्या भाजीसाठी कांदा चिरून घेऊया. हे बघा, असं जाडा जाडा कांदा कापून घ्यायचा आपल्याला. याच प्रकारे आपण दुसरा पण कांदा कापून घेऊया. हे बघा, मी घेतलाय एक टोमॅटो. या भाजीसाठी आपण याला कापून घेऊया. याला जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, छान चार फोडी केल्या मी. याला नंतर आपल्याला हाताने चुरायचं आहे. तर चला पुढील कृतीकडे. हे बघा, हा गावरानी बार शेतात लागतो. हे झाड खूप मोठं असं झाड असते याचं. व ही त्याचे फुलांच्या कळ्या आहेत छोट्या छोट्या. याला फुलं उमलतात, पण त्या अगोदरच हा तोडावा लागतो. याची भाजी फार चविष्ट लागते. आता याला आपण धुवून घेऊया. मी तोडून घेतलाय. यात पाणी टाकूया व स्वच्छ जसं धुवून घेऊया. हे बघा, छान असं धुवून घेतला. व याला चाळणीत काढून घेऊया. हे बघा, आपलं पाणी छान उकळायला लागलं. यात आपण तो बार टाकायचा आहे, फुलं ती टाकायची आहे आणि लगेच उचलून घ्यायचे.
त्याला फक्त 1 मिनिट असं ढवळून घ्या. हे बघा, आपला बार तयार झाला आहे भाजी करण्यासाठी. चला आपण कढई उचलून घेऊया व याला गाळून घेऊया. हे बघा, मी खाली उचलून ठेवली व याला गाळून घ्यायचं आहे आपल्याला. मी खाली घेतलं आहे पातेलं, त्यावर ठेवली आहे चाळणी. यात आपण हा बार लगेच गाळून घेऊया. याच कढईत आपण भाजी फोडणी घालूया. हे बघा, छान काढून झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, मी ठेवली आहे कढई, यात टाकूया आपण तेल. बिलकुल गावरानी पद्धतीने भाजी बनवूया आपण. भाजी खायला अप्रतिम अशी लागते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला सांगा कमेंटद्वारे. हे बघा, मी घेतले आहे छोट्या छोट्या 4 लसूण पाकळ्या. याला मी हातानेच तोडणार व यात टाकणार. तोडून घ्यायचं व टाकायचं. यात जिरे मोहरी कुठलाही प्रकार नको. थोडं याला तळतळू द्या. त्यात टाकायचं आपल्याला कांदा. मी घेतली आहे 2 मीडियम आकाराची कांदी. हे बघा, छान झालाय लसूण. यात टाकला आपण कांदा. छान कांदा हो. बघा, आपला कांदा होत आहे. तोपर्यंत आपल्याला ही मिरची घ्यायची आहे सुकी. मी 4 ते 5 मिरच्या घेणार आहे. याला पूर्ण असं चिरून हातानेच फोडून टाकायच्या. हाताने तोडलेल्या वस्तूची चव फार अप्रतिम असते. आपले 5 मिरच्या तोडून झाल्या. याला छान परतून घेऊया.
कांदा थोडा लाल होऊ देऊया. हे बघा, आपला कांदा छान लाल झालाय. यावर टाकूया आपण कापलेले टमाटर. हे बघा, याला छान असं हाताने दाबून घ्यायचं, त्याची चव फार छान लागते. व यात टाकूया आपण लेसवे याचा बार किंवा भोपरं म्हणा, तुम्ही काय म्हणता ते मला सांगा. कोणी याला शेंबडी म्हणते, कोणी काही म्हणते. हे बघा, हा बार टाकलाय आपण यात. याला छान पलटून घेऊया. यात टाकूया आपण थोडी चिमटभर हळद व चवीनुसार मीठ. याला 5 मिनिटं होऊ देऊया व सर्व करूया. ही बघा, आपली भाजी छान शिजून तयार झाली आहे. मस्त असा कलर आलाय. तर चला आपण सर्व करूया. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. त्यासाठी आपण जेवण वाढून घेऊया. बिलकुल पारंपरिक पद्धतीने वाढूया. हे बघा, मी बनवलं आहे याच्यासाठी मस्त अशा जाड अशा पोळ्या बनवल्या आहेत चुलीवर. हे बघा, या भाजीसोबत जाड पोळी फार छान लागते. यात आपण टाकूया आता भाजी. भाजी हवे डाव्या साईडने. बघा, यम्मी अशी भाजी आपली झाली आहे. डाव्या साईडने ठेवूया गडवा ग्लास. या भाजीसोबत आपल्याला करायचं आहे कांदा घ्यायचा आहे, यावर टाकायची एक बुक्की व हा कांदा खायचा आहे आपल्याला फोडून. तर बिलकुल गावरान पद्धतीने आपलं सर्व काही तयार झालं आहे, जेवण तयार झालं आहे. तर चला सर्व मंडळी या जेवायला. माझा हा गावरानी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर मला कॉमेंटद्वारे करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.